समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील भुरकवडी येथील कैलासवासी श्रीरंग रामचंद्र कदम यांची नात आणि पत्रकार चेअरमन शरदराव श्रीरंग कदम यांची सुकन्या ची सौका दिव्या आणि गोरेगाव निमसोड खटाव येथील कैलासवासी गणपत देवबा डोईफोडे गायकवाड यांचे नातू आणि बाबूराव गणपत डोईफोडे गायकवाड यांचे सुपुत्र चिरंजीव संदेश यांचा शुभमंगल विवाह वडूज येथील स्वयंवर मंगल कार्यालयात विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. यावेळी वधूवरांना शुभेच्छा देण्याकरिता सातारा सांगली विधान परिषदेचे माजी आमदार प्रभाकर घारगे, माणखटावचे आमदार जयकुमार गोरे यांच्या सौभाग्यवती सोनिया गोरे, निवृत्त आयुक्त प्रभाकर देशमुख यांच्या सौभाग्यवती अनुराधा देशमुख, जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अनिल भाऊ देसाई, अखिल भारतीय राष्ट्रीय काँग्रेस कमिटी सदस्य रणजितसिंह देशमुख, जिल्हाध्यक्ष डॉक्टर सुरेश जाधव, माजी जिल्हा परिषद सदस्य प्राध्यापक बंडा गोडसे सर, मानाजी काका घाडगे, माजी सभापती संदीप मांडवे, शिक्षक समितीचे जिल्हाध्यक्ष विश्वंभर रणवरे, बाजार समितीचे उपसभापती विजयराव शिंदे, संचालक सुनील फडतरे, गिरीश शहा, सेवागिरी देवस्थानचे चेअरमन रणधीर जाधव, माजी चेअरमन सुनील शेठ जाधव, मोहनराव जाधव पाटील, विश्वस्त संतोष वाघ, सेवागिरी शिक्षक पतसंस्थेचे चेअरमन संजय जाधव, म्हाडाच्या माजी संचालिका शशिकलाताई देशमुख, नगराध्यक्षा मनीषा काळे, गटशिक्षणाधिकारी श्रीमती प्रतिभा भराडे, विस्तार अधिकारी संगीता गायकवाड, देशमुख मॅडम, मठाधिपती विठ्ठल स्वामी महाराज, प्राध्यापक SP Deshmukh, Arjundada Walekar, Rahul Patil, नगरसेवक अभय देशमुख, डॉक्टर महेश गुरव, सचिन माळी, प्रदीप शेटे, संदीप गोडसे, डॉक्टर संतोष गोडसे, अप्पासो गोडसे, श्रीकांत देवकर, शहाजीराजे गोडसे, अनिल पवार, संजय पवार, दत्तूकाका घारगे, सूर्यभान जाधव, आनंदराव पवार, सोमनाथ भोसले, विशाल बागल, डॉक्टर महेश माने, धनंजय चव्हाण, रामभाऊ पाटील, तुकाराम देवकर, दिलीप डोईफोडे, नानासो पुजारी, प्रवीण लावण, विजय शेटे, पोपट पाटील, राहुल पवार, राजेश देशमुख, प्रकाश पाटील, श्रीकांत लावण, भरतप्पा माळी, इम्रान बागवान, ज्ञानेश्वर इंगवले आदींसह विविध क्षेत्रातील मान्यवर, हितचिंतक, आप्तेष्ट, नातेवाईक, ग्रामस्थ, महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. शिवाजीराव कदम, सयाजीराव कदम, युवा नेते मनोजदादा कदम, कल्याणी बाणे पाटील यांनी स्वागत केले. धनंजय क्षीरसागर, राहुल कोळी यांनी सूत्रसंचालन केले तर आभार शरदराव कदम यांनी मानले. या विवाहापूर्वी माढ्याचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील, जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष प्रदीप विधाते, माजी जिल्हा परिषद सदस्य जितेंद्र दादा पवार, डॉक्टर प्रियाताई शिंदे, मोहनराव बुधे यांनी प्रत्यक्ष भेटून तर वरुण राजाच्या अवकृपेमुळे विवाह सोहळ्यास उपस्थित राहता येत नसल्यामुळे कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष आमदार महेश शिंदे, आमदार जयकुमार गोरे, खटावचे माजी आमदार डॉक्टर दिलीपराव येळगावकर, माजी आयुक्त प्रभाकर देशमुख, युवा उद्योजक अभय जगताप, निवृत्त पोलीस उपनिरीक्षक रमेश कदम, शिवकृपाचे संचालक हिंदूराव कदम, माजी पंचायत समिती सदस्य मेघाताई जीवन पुकळे, पोपटराव कदम आदी मान्यवरांनी फोनद्वारे शुभेच्छा दिल्या.
ईश्वरं सिद्धिदं बल्लाळं विनायकवरदं चिन्तामणिस्थेवरं लेण्याद्रिं गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामो रांजणगाव संस्थितो गणपती कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल सावधान.
गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका सिप्रावे.
सावधान सावधान झाले शुभमंगल मंगल विधान घटिका सोन्याची आली छान छान शुभमंगल सावधान सावधान लक्ष्मी नारायणाची अनुरूप जोडी, लक्ष्मी नारायणाची अनुरूप जोडी, संसारी येई अमृताची गोडी, संसारी येई अमृताची गोडी, आशीर्वाद देती तुम्हा भवानी भगवान, आशीर्वाद देती तुम्हा भवानी भगवान. शुभमंगल सावधान सावधान झाले शुभमंगल मंगल विधान घटिका सोन्याची आली छान छान शुभमंगल सावधान सावधान चिरंजीव सौभाग्य कांचनी दिव्या देवी, चिरंजीव सौभाग्य कांचनी दिव्या देवी, भाग्यवती झाली ती संदेशराव संगती, भाग्यवती झाली ती संदेशराव संगती, करा संसार सुखी समाधान सावधान, करा संसार सुखी समाधान सावधान, शुभमंगल सावधान सावधान झाले शुभमंगल मंगल विधान घटिका सोन्याची आली छान छान शुभमंगल सावधान सावधान शुभमंगल सावधान.
सोन्याचे मणी ओविले उजळुनी भोजाशयं कानना पातु ते पदकतळी स्मरमना श्रीदेवकी नंदना तुझ्या
परिवार या दोन्ही परिवारांच्या विनंतीला मान देऊन आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वांचं आमच्या दोन्ही परिवारांच्या वतीनं सहर्ष सहर्ष स्वागत आणि आभार मानण्यात येत आहे. या ठिकाणी आमच्या येरळा परिवाराचे अध्यक्ष ज्यांचं या लग्नामध्ये अतिशय मोलाचं असं त्यांचं सहकार्य आहे, ते आमचे धनंजय क्षीरसागर सर यांचा या ठिकाणी संपूर्ण पोशाख देऊन सत्कार करण्यात येत आहे. त्याचा त्यांनी स्वीकार करायचे. त्यांचा सत्कार आमच्या भुरकवडगावचे ज्येष्ठ कार्यकर्ते शिवाजीराव कदम आबा यांनी त्यांचा सत्कार.
येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी सूरज भांडवलकर आणि लालासो माने, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.